सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे अवघा महाराष्ट्र ढवळून निघालाय. या प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत असल्याचं पाहायला मिळतंय. रोज हे प्रकरण अपडेट होत असताना या प्रकरणांमध्ये वाल्मिक कराडलाही गोवण्यात आलं होतं आणि याच प्रकरणात खंडणीच्या गुन्ह्यात walmik karad हा पोलिसांना शरण आलाय. पण बीडमध्ये खून आणि हत्येची ही पहिलीच घटना आहे का? तर नाही. 6 महिन्यांपूर्वी बीडच्या परळीत एका सरपंचाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एक नाव समोर आलं होतं, ते नाव होतं बबन गीते. आता हे बबन गीते नेमके कोण, काय होतं हे हत्या प्रकरण आणि walmik karad शरण आलेला असताना 6 महिन्यांपासून फरार असलेला बबन गीते नक्की कुठे आहे? जे वाल्मिक कराडला जमलं ते बबन गीतेला का जमलं नाही? याच विषयी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीडमध्ये सुरू असलेलं गँगवॉर आणि याच संदर्भात गँग्स ऑफ वासेपूरचा उल्लेख, बीडमधली बंदूकशाही, बीडचं बिहार होतंय का यांसारखे डायलॉग्स आताच्या राजकारण्यांच्या तोंडी हे जवळजवळ रोजच असलेले पाहायला मिळत आहेत. बीडच्या हत्या प्रकरणांमध्ये Santosh Deshmukh या हत्येची भर पडली आणि यानंतर पुन्हा एकदा चर्चेत आलं ते म्हणजे 6 महिन्यांपूर्वी झालेलं एक हत्याकांड. यामध्ये बीडच्याच बबन गीते याचा संबंध असल्याचं बोललं जात होतं, पण बबन गीते अजूनही सापडलेला नाही. आता काय होतं हे नेमकं प्रकरण, काय घडलं होतं त्यावेळी सविस्तर जाणून घेऊया. तर ही घटना आहे जून 2024 महिन्यातली. परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात 29 जून 2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची हत्या करण्यात आली, तर ज्ञानबा गीतेंसह आणखी एक जखमी झाले होते. या गोळीबारात गंभीर जखमी ज्ञानबा गीते यांच्या फिर्यादीवरून परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींमध्ये शरद पवार राष्ट्रवादीचे नेते बबन गीते याचं नाव आल्यानं राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली होती. आणखी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींमध्ये शशिकांत पांडुरंग गीते उर्फ बबन गीते, मुकुंद ज्ञानेश्वर गीते, महादेव उद्धव गीते, राजभाऊ संजीवन नेहरकर, राजेश अशोक वाघमोडे अशी नावं समोर आली. या प्रकरणात त्याच रात्री उशिरा 5 आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात मुख्य आरोपी म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बबन गीते याच्या नावाचा समावेश होता. पोलिसांनी प्रथमदर्शनी ही घटना आर्थिक देवाणघेवाणीतून असल्या कारणानं सांगितलं होतं. असं असलं तरी या घटनेला राजकीय पार्श्वभूमी होती. बापू आंधळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते बबन गीते याच्या पॅनलमधून ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली आणि निवडणुकीनंतर अजित पवार गटात प्रवेश करत Dhananjay Munde यांची साथ दिली होती. Dhananjay Munde यांच्यासोबत त्यांचे फोटो देखील आहेत, पण ही जोडी पुढे फार काळ टिकली नाही. यातच लोकसभा निवडणुकीनंतर आर्थिक व्यवहारामुळे बबन गीते याने बापू आंधळे यांना परळी येथील बँक कॉलनी परिसरातील घरी बोलवून घेतलं होतं. त्यावेळी दोघांमध्ये प्रचंड वाद झाला. पैसे आणले का अशी विचारणा बापूराव आंधळेंकडे बबन गीते याने केली. त्यानंतर बबन गीते यानं शिवीगाळ केली. हा वाद टोकाला गेला आणि गोळी झाडली गेली. तर सोबत असलेल्या राजाभाऊ नेरकर याच्यावर कोयत्यानं वार केला, मात्र त्यात बापू आंधळे यांचा बळी गेला.
दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटानं बबन गीते यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते असा दावा केला. या प्रकरणाची सुनावणी सुरू आहे, पण बबन गीते अजूनही फरारच आहे. आता हा बबन गीते नेमका कोण? तर बबन गीते यानं walmik karad बरोबरच कधी काळी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम केलं होतं. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर गीतेनं आधी पंकजा मुंडे यांच्यासाठी काम केलं. पंकजा मुंडे यांच्यासोबत काम करत असताना कुठल्या तरी कारणावरून यांच्यात वाद झाला. त्यामुळे बबन गीते यांना आताचा मोर्चा धनंजय मुंडेंकडे वळवला. त्यानंतर Dhananjay Munde यांच्यासाठी तो काम करू लागला. राष्ट्रवादीमध्ये असताना जयंत पाटील यांनी बबन गीते याची उपाध्यक्षपदी म्हणून नियुक्तीही केली होती. Dhananjay Munde यांच्यासोबत असताना गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली होती. पुढे बबन गीतेच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. काही दिवसांनी Dhananjay Munde गट आणि बबन गीते यांच्यामध्येही खटके उडले, त्यामुळे दोघेही बाजूला झाले. मधल्या काळात एका प्रकरणात बबन गीतेला जेलमध्येही जावं लागलं होतं. पण जेलमधून बाहेर आल्यानंतर बबन गीते यानं विरोधकांना धडा शिकवण्यासाठी काम सुरू केलं. आता या प्रकरणात walmik karad याच्यावरही गुन्हा नोंदवण्यात आला होता, पण तो मात्र त्या काळात आणि आता Santosh Deshmukh यांचा खून होण्यापूर्वीपर्यंत बिनधास्तपणे भटकत होता. आता एकंदरीतच पाहिलं तर आता walmik karad पोलिसांना शरण आला आहे, त्याला अटक झाली, पण अटकेची त्याची ही पहिलीच वेळ. याआधीही त्याच्या नावावर अनेक गुन्हे नोंदवले गेले. त्याने बीडमध्ये भाईगिरी दाखवली, पण त्याचा त्याच्या क्राईम पोर्टफोलिओवर मात्र काहीही परिणाम झाला नव्हता. पण बबन गीते याच्या बाबतीत बोलायचं झालं तर तो एकदा जेलमध्ये जाऊन आला होता. आता इतकं सगळं असताना वाल्मिक कराडनं त्याचा क्राईम रेकॉर्ड कागदोपत्री क्लिअर ठेवलेला असतानाही तो शरण आला, पण बबन गीते अजूनही फरार का आहे, थोडक्यात जाणून घेऊया. आता याचं मूळ हे बबन गीते याने वेळोवेळी बदललेल्या त्याच्या नेत्यांमध्ये आहे. सुरुवातीला बबन गीते हा गोपीनाथ मुंडेंबरोबर होता असं म्हणतात. त्यानंतर किशोर फड हत्या प्रकरणात त्याला अटक झाली आणि अटकेतून बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडेंना सपोर्ट केला. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्यांनी त्यांचं बळ पंकजा मुंडे याच्या पाठीशी लावलं. असं होत असताना walmik karad मात्र Dhananjay Munde यांच्या बाजूने गेला. त्यानंतर 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. आता मात्र बबन गीते याची अवस्था ना घर का ना घाट का यासारखी झाली. पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde या दोघांनीही त्याच्या मागचा सपोर्ट काढून घेतला. या दरम्यान walmik karad मात्र परळीमध्ये आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये त्याचं वर्चस्व निर्माण करत होता. आता या सगळ्याचा परिणाम झाला असा की बबन गीते याच्या मागे कोणतंही राजकीय पाठबळ नव्हतं आणि म्हणूनच तो आजपर्यंत सरेंडर झाला नाही असंही म्हटलं जातं. walmik karad नंतर बापू आंधळे प्रकरणात जर बबन गीते यांना आता सरेंडर केलं तर या केसवरती पुन्हा एकदा स्पॉटलाइट पडून या केस संदर्भातील फाईल पुन्हा एकदा रिओपन होऊ शकतात. यामुळे बबन गीते याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता जास्त प्रमाणात आहे आणि हे थांबवण्यासाठीच कदाचित बबन गीते हा सरेंडर करत नसेल अशी ही एक शक्यता आहे.
सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येमुळे मरळवाडी सरपंच हत्या प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या प्रकरणातील आरोपी बबन गीते हा अजूनही फरार आहे. त्यामुळे walmik karad याच्याकडून प्रेरणा घेऊन तो सरेंडर होणार का? आतापर्यंत तो सरेंडर का झाला नव्हता? बापू आंधळे या प्रकरणात walmik karad याचा हात असल्याचा आरोप त्याच्यावरती असूनही त्या प्रकरणात कराडचं नाव का घेतलं गेलं नव्हतं, त्याचा विचार करणं इथं महत्वाचं ठरतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख संशयित walmik karad हाच या हत्या प्रकरणाचा सूत्रधार असेल का? 6 महिन्यांपूर्वी झालेलं मरळवाडी सरपंच हत्या प्रकरण या निमित्तानं चर्चेत आलं. त्यातील प्रमुख संशयित बबन गीते अजूनही फरार आहे. तो या काळात सरेंडर होण्याची काही चान्सेस आहेत. त्याला नक्की कोणाचा सपोर्ट असेल? त्यानं खरंच हा खून केलाय का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.